मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, सद्यस्थितीला राज्यात मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil यांचा लढा आणि दुसरीकडे प्राध्यापक laxman hake आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचा लढा, या दोन लढ्यामध्ये यंदाची विधानसभा केंद्रस्थानी असणारे हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे मराठा आंदोलनाचे नेते असतील किंवा ओबीसी आंदोलनाचे नेते असतील, हे नेते रोज त्यांचं आंदोलन कसं तीव्र होईल आणि त्याचे समाजामध्ये काय पडसाद उमटतील या पद्धतीची भाषा आणि संवाद रोज करतायत. manoj jarange patil आणि प्राध्यापक laxman hake त्यांचे सहकारी यांनी नुकतंच अनुक्रमे अंतरवाली सराटी इथं आणि वडीगोद्री इथं काही दिवस उपोषण केलं. त्यानंतर जरांगे यांनी आपण mahyuti चा अर्थात उपोषण संपल्यानंतर mahyuti चा विधानसभेमध्ये करेक्ट कार्यक्रम करणार अशा पद्धतीची घोषणा केली. तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांनीही जरांगेंना समर्थन करणाऱ्या पन्नास आमदारांना पाडणार अशा पद्धतीचा निर्धार केला आहे. नुकतंच प्राध्यापक laxman hake यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये manoj jarange यांना आंदोलनात मदत करणारे जे कोणी आमदार असतील त्यांना ओबीसी समाज पाडणार असल्याचं सांगितलं आहे आणि त्या संदर्भात त्या पन्नास आमदारांची यादी आपल्याकडे तयार असल्याचं हाके म्हणाले. कारण याच आमदारांनी आणि नेत्यांनी जरांगेंना मोठं केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. याच नेत्यांनी जरांगेच्या आंदोलनात तन मन धनानं मदत केल्याचं ते म्हणाले. मंडळी, त्यामध्ये विशेषतः राष्ट्रवादी sharad pawr पक्षाच्या नेत्यांचा समावेश आहे. rajesh tope, rohit pawar या नेत्यांना हाके यांनी या पत्रकार परिषदेत टार्गेट केलं. manoj jarange patil यांचा अंतरवालीतला लढा सुरू झाल्यापासून rajesh tope यांनी त्यांना मदत केल्याचे आरोप भाजप नेत्यांनी केले होते. तसंच rohit pawar हे देखील जरांगे यांच्या समर्थनार्थ तन मन धनानं आंदोलनात मदत करत होते असे आरोप मागच्या काळात झाले. त्यामुळे या दोन नेत्यांच्या विरोधात आपण ओबीसी समाजाला आवाहन करणार असून हे नेते पराभूत कसे होतील हे पाहिलं पाहिजे, त्यासाठी आपण आवाहन करणार असल्याचं हाके म्हणाले. मंडळी, तसंच परभणी, सांगली, नांदेड या जिल्ह्यातल्या काही नेत्यांचा या यादीमध्ये समावेश आहे आणि त्यांचे मतदारसंघ या यादीत असल्याचं हाके म्हणाले. तसंच जरांगेंना समर्थन करणारे महाराष्ट्रातले जे काही नेते आहेत त्यांना ओबीसी समाज, ओबीसी नेतृत्व उदयाला येऊ द्यायचं नाही असा आरोप हाके यांनी केला. आणि ज्या पन्नास नेत्यांना पाडायचंय त्या जागांवरचा प्लॅन आणि त्या मतदारसंघातले साठ टक्के ओबीसी हेच त्या नेत्यांना पाडायला पुरेसे आहेत असंही हाके म्हणाले. हाके यांनी sharad pawr, पृथ्वीराज चव्हाण, Eknath shinde, उद्धव ठाकरे, भाजपच्या काही नेत्यांवरही या पत्रकार परिषदेत टीका केली. ओबीसी समाजाची साठ टक्के लोकसंख्या असूनही या समाजाला नेतृत्व पुढे येऊ द्यायचं नाही, हे नेते आड येतात असा आरोप केला. ओबीसी समाजामध्ये अनेक होतकरू आणि कष्ट करणारे तरुण कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांमध्ये नेतृत्व क्षमता आहे असं असतानाही त्यांचं खच्चीकरण केलं जातं असा आरोप त्यांनी केला. जे राजकीय पक्ष ओबीसी उमेदवारांना विधानसभेला प्राधान्य देतील अशा पक्षाला आपण सत्तेत बसू, ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी राहील असं हाके म्हणाले. मंडळी, यावेळी हाके यांनी मुख्यमंत्री Eknath shinde यांच्यावरही टीका केली. मुख्यमंत्री कुठल्याच एका समाजाचा असतो का? मुख्यमंत्र्यांना राज्यात राहणारे मराठा सोडून इतर ओबीसी आणि लहान मोठे समाज दिसत नाहीत का? एकाच समाजाची बाजू मुख्यमंत्री कशी घेऊ शकतात असे प्रश्न उपस्थित करत टीकाही केली. नुकतंच हाके यांच्यावर काही तरुणांनी हल्ला केल्याचं आपण माध्यमांमध्ये पाहिलं. तसंच laxman hake यांनी मद्यप्राशन केल्याचे आरोपही आलेख करण्यात आले होते. मात्र हाके यांना संपूर्ण ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट रचला जातोय असा आरोप त्यामुळे हाके यांनी केला.
संभाजीराजे छत्रपती यांच्यावरही हाके यांनी अनेक आरोप केले होते. त्यांनीच काही तरुणांना आपल्यावर हल्ला करायला लावला अशा पद्धतीचा आरोप हाके यांनी काही दिवसांपूर्वी केला होता. मंडळी, मराठा आरक्षणासंदर्भात नुकतंच शिंदे समितीनं आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर केल्याचं आपण वाचलं. मात्र या अहवालावर हाके यांनी आक्षेप घेतला असून शिंदे समिती बेकायदा असल्याचं हाके म्हणाले. राज्यात मागास आयोग असतानाही राज्य शासनानं केलेली शिंदे समितीची स्थापना कायद्याला धरून नाही, एक राज्यात कमिशन असताना अशा पद्धतीची समिती स्थापन करता येत नाही असंही हाके म्हणाले. मराठा आरक्षणाच्या आड राज्यातले काही पक्ष आणि नेते आपली पोळी भाजण्याचं काम करत आहेत असा आरोप हाके यांनी केला असून sharad pawr यांच्यावरही टीका केली. संभाजीराजे छत्रपती आणि manoj jarange patil यांनी राज्यातल्या लाखो मराठा तरुणांचं डोकं भडकवण्याचं काम केलंय असा आरोपही त्यांनी केला. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? प्राध्यापक laxman hake आणि ओबीसी नेत्यांनी पन्नास नेत्यांना पाडणार असं म्हटलं आहे. या नेत्यांमध्ये कुणाचा समावेश असेल असं आपल्याला वाटतं आणि हे करणं शक्य आहे का, याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली तेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.